लोकसभेमध्ये महायुतीचे उमेदवार बाबुरावजी कदम यांना hingoli loksabhaच्या निवडणुकीसाठी आढावा बैठक घेण्यात आली आहे. या बैठकीला माजी केंद्रीय ग्रामविकास मंत्री भारत सरकार तथा निवडणूक प्रमुख भाजपा हदगाव हिमायतनगर विधानसभा सूर्यकांताताई पाटील हे उपस्थित होते. या कार्यक्रमाला भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी, कार्यकर्ते, बूथ प्रमुख, शक्ती प्रमुख व कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. रिपब्लिकन न्यूजसाठी राष्ट्रदीप वाडवे, hadgaon.
जनता पार्टीची बैठक आयोजित करण्यात आली, कशा संदर्भात बैठक होती आणि काय सांगणार?
ही आमच्या भारतीय जनता पक्षाचे जेवढे आमचे कार्यकर्ते आहेत, बूथ कमिटीवर आहेत, पन्ना कमिटीवर आहेत, आमचे वरिष्ठ त्याच्यामध्ये आहेत, या सगळ्यांना एकत्र करून मी त्यांना प्रचार करण्याची विनंती केली. कारण as such friend of Eknath Shinde हे दुसऱ्या पार्टीला विसरूनच गेले ते, आणि भारतीय जनता पक्षाचे लोक थोडे सैरावैरा होते. त्यांना एकत्रित करून सांगितले की आपल्याला बाबूरावचंच काम करायचं आहे आणि बाबूरावच्या कामासाठी गाडी मिळेल अथवा न मिळेल मला माहिती नाही, पण 5च दिवस राहिले, ते 5 दिवस आपण रात्रंदिवस कष्ट केलं पाहिजे. त्यांच्याकडनं प्रॉमिस घेतलं मी आणि त्यांनी मला प्रॉमिस केलंय पक्षाच्या लोकांनी आमच्या, आपण बाबूरावसाठी काम करू.
काल जे राज्याचे मुख्यमंत्री आले त्या बैठकीला आपल्याला आमंत्रित केलं नव्हतं, अशी सूत्रातून माहिती आली, काय सत्यता आहे?
नाही, हे सत्य आहे, कदाचित अनावधानाने घडलं असेल, पण जेव्हा मुख्यमंत्री इथे आले हदगावला, हदगावमध्ये गेले 45 वर्ष मी काम करते. आता माझं कोणाला नाव माहित नसेल याच्यावरती माझा विश्वास नाही, अनावधानाने कदाचित घडली असावी ती घटना, पण माननीय मुख्यमंत्र्यांच्या बैठकीला मला निमंत्रित केलेलं नव्हतं.
येणाऱ्या विधानसभेला आपण सुद्धा आता बोलताना म्हणाल की विधानसभा ही आमच्या तालुक्यात काय तयारी आहे विधानसभा?
विधानसभेची तयारी माझी काय आहे यापेक्षा ऑक्टोबरमध्ये भेटूया आपण, खूप लांब आहे अजून. पहिल्यांदा बाबूरावला आपण लोकसभेत पाठवू आणि नंतर आपण आपल्या विधानसभेमध्ये काम करू. 1980 साली इथे विधानसभा मी लढली होती. 5 वर्ष आमदार म्हणून जे काम केलं, त्याच केलेल्या रस्त्यावर आणि त्याच केलेल्या नाल्यांवरती, त्याच केलेल्या कॅनॉलवरती हा तालुका सुजलाम सुफलाम झाला. आणि गेली अनेक वर्ष या तालुक्यामध्ये जेवढं घडायला पाहिजे होतं ते काहीच घडलं नाही. त्यामुळे मी शेवटी निर्णय असा घेतला की लोकसभेत 24 वर्ष राहिले मी, आता आपण शेवटची निवडणूक विधानसभेची लढायची आणि मग निवृत्ती स्वीकारायची. तो माझा निर्णय झालेला आहे. कार्यकर्त्यांचा निर्णय तुम्ही ऐकला असेल, कार्यकर्ते सुद्धा त्याच दिवसाची वाट पाहतायत, पण आम्हाला आधी लढाई लोकसभेची आहे. उद्या देशाचे पंतप्रधान नांदेडला येणार आहेत, आमचे अध्यक्ष असतील, devandra fadanvis असतील, पालकमंत्री असतील, आम्ही सगळे दोन दोन मतदारसंघात प्रत्येक जण काम करतो. एकदा नांदेडमध्ये करायचं, पुन्हा हिंगोलीत करायचं. हिंगोलीत माझं लपून काम चालू होतं. आजपासून कार्यकर्त्यांच्या मदतीने उघडपणे आम्ही काम करणार आहोत. मी 9च्या 9 जिल्हा परिषद मतदारसंघ स्वतः फिरणार आहे.
ताई, कुठे
तरी कार्यकर्त्याची कुठेतरी नाराजी व्यक्त होत आहे, कार्यकर्त्याला काय सांगाल?
ती नाराजी आम्ही संपवली. आम्ही आमच्या कार्यकर्त्यांना विनंती केली, आता लढाईचं शस्त्र हातामध्ये घेत असताना आता भांडणं नाही करायची किंवा नाराजी व्यक्त नाही करायची. ही नाराजी आपण इलेक्शन संपल्याच्या नंतर पक्षश्रेष्ठींना चर्चा करून आपण त्यांच्या कानावर घालू आणि असं पुढे घडता कामा नये. कसं झालंय, उमेदवार अतिशय नौखा आहे, तो विधानसभा स्तरापर्यंत तो पोहोचलेला होता. 6च्या 6 विधानसभा मतदारसंघात पोहोचणं आमच्या उमेदवाराला पण खूप कठीण जाते असं मला स्वतःला वाटतं. मी आमचा उमेदवार म्हणते आहे. त्यामुळे 105 आमदार असताना सुद्धा मी एकनाथजींना मुख्यमंत्री केलं. राज्याचे प्रमुख म्हणून ते त्यांच्या जबाबदाऱ्या पार पाडतात. आता ठीक आहे, हदगावमध्ये येताना त्यांच्याकडे माहिती नसेल, आपण त्यांना क्षमा करून टाकू, काय फरक पडतो त्याच्यामध्ये.
काही सुरुवातीची जी नाराजी पाहता, जे महायुतीने उमेदवार दिला, काय तुमची नाराजी आहे का भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारावर?
नाही, माझी भारतीय जनता पार्टीविषयी नाराजी आहे, उमेदवारावर नाराजी नाही. कृपा करून ह्या दोन गोष्टी आहेत. उमेदवारावर आमचा अजिबात राग नाही, त्याच्या नेत्यांनी त्याचा सन्मान केला, ते नेते आमचेही आहेत, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत, आम्ही कामाला लागलो. पण माझा जो रोष आहे तो माझ्या भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वावर आहे, तो आहे आणि राहील. एवढा अधिकार मी कमावलेला आहे. मी सक्रिय झालेली असं वाटत नाही तुम्हाला या मीटिंगमध्ये पाहून. उद्यापासून मी 9 जिल्हा परिषद मतदारसंघ स्वतः फिरणार आहे. ही सक्रियता नाही का? मी तिथे जाऊन काय माझ्या पक्षाचा प्रचार करणार आहे की काय उमेदवाराचाच करणार आहे? थोडी पद्धत वेगळी आहे. मला पण बाकीचे लोक काय काम करतात ते समजून घेतलं पाहिजे. हा तालुका माझा आहे, या तालुक्याच्या गावागावात आजही माझी माणसं आहेत, माझे कार्यकर्ते आहेत, माझे पाहुणे आहेत. आणि या सगळ्यांच्या पुढे जाणं हा माझा मूळ विषय आहे आणि ते जाणं महत्वाचं असल्यामुळं एकटीच मला हे फिरावं लागणार आहे. सगळे सोबत लोक घेऊन गेले की खूप रेंगाळतात आणि मग त्याच्यामध्ये खूप फाटे फुटतात. त्यामुळे मला एकदा डायरेक्ट लोकांना भेटायचं, ती डायरेक्ट मेथड या 4 दिवसामध्ये मी वापरणार आहे.